नाही, असं काय, आता आज माझी पवार साहेबांची इथं भेट झाली, आता अडीच तीन तास आम्ही बरोबरच होतो, पण ती हे विषय होते, राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही.
तुमची काय इच्छा आहे? तुम्ही अ, इच्छुक आहात भाजपमध्ये? अ, बावनकुळे पण म्हटले की ज्यांना जो निर्णय घ्यायचा आहे, बाहेर पडायचा, त्यांनी घ्यावं, समरजित घाटगेंच्या पार्श्वभूमीवर. अ, तुमची काही भाजपशी नेतृत्वाशी चर्चा किंवा त्यांनी तुम्हाला समजवलं किंवा तुमची काय इच्छा? कार्यकर्ते तर म्हणतात तुम्ही अपक्ष किंवा तुतारीवरनं निवडणूक लढवायची.
नाही, आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ते कोणत्या रेफरन्समध्ये बोलले, काय बोलले हे मला काही माहीत नाही, पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका किंवा मी काही निर्णय घेतलाय वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही. न मी कोणाला भेटलो नाही, न मला कोणी अप्रोच झालेलं नाही. एक गोष्ट खरी आहे की आता जे अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्या दौऱ्यामध्ये साधारणतः असं बोललं जातंय की ज्या तालुक्यातला जो सिटिंग आमदार असेल त्याला ते तिकीट मिळणार आणि त्यामुळं साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे. साहजिक लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती, अजितदादा पवार, मी आणि devendrafadnavis यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती आणि त्यात असं ठरलं होतं, आता बाकीच्या गोष्टी काही बाहेर सांगणं योग्य नाही कारण बंद आड चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो तो सांगायचा नसतो. तर त्यात असं ठरलं होतं की अजितदादा असं म्हणाले होते आणि ते भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की devendrafadnavis इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतील तर तो निर्णय मी मान्य करेन.